माझं शालेय शिक्षण कन्याशाळा सातारा, महाविद्यालयीन शिक्षण धनंजयराव गाडगीळ कॉ कॉलेज कॉमर्स सातारा आणि स्पर्धा परीक्षांचा अभ्यास शिवाजी शिवाजी कॉलेज स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र सातारा इथून हा प्रवास सुरू झालेला आहे. आज माझी सातारा जिल्ह्यासाठी talathi पदावरती निवड झालेली आहे, अंतिम निवड. आणि हे यश संपादन करताना याच्यामध्ये सगळ्यात जास्त वाटा माझ्या आईचा आहे की तिने माझ्यावरती विश्वास ठेवला. मी प्रायव्हेट जॉब केलेला आहे. प्रायव्हेट जॉब करत असताना थोडा हात आयुष्याला एक वलय यावं, एक स्थिरता यावी, याच्यासाठी मला लोकांसाठी काम करता यावं, याच्यासाठी मी स्पर्धा परीक्षांकडे वळले. सुरुवातीला दोन हजार सोळाला इथे येऊन अभ्यासिका बघून गेले होते आणि दोन हजार सतरा जानेवारी दोन हजार सतरापासून मी अभ्यासाला सुरुवात केली आणि परत थोडा अठराला रिझल्ट येत नव्हता, अगदी म दीड दोन मार्कांनी रिझल्ट जात होता. आर्थिक परिस्थिती थोडीशी होती तशी, त्यामुळे मी प्रायव्हेट जॉबकडे वळाले आणि चार वर्ष जॉब करत अभ्यासही सुरू होता, पण तेवढं त्याला जस्टिफिकेशन मिळत नव्हतं, त्या अभ्यासाला तेवढा न्याय मिळत नव्हता. म्हणून मी पुन्हा एकदा परत एकदा नवीन धाडसी निर्णय घेऊन पुन्हा एकदा अभ्यासाला सुरुवात केली. ऑक्टोबर दोन हजार एकवीसपासून रेग्युलर study करते आणि हा रिझल्ट आता येण्याच्या पाठीमागं पण हेच कारण आहे की सातत्य, सोशल मीडियापासून दूर राहणं, सामाजिक परिस्थिती आपली काय आहे याचं पूर्ण जाणीव ठेवून आपल्या ध्येयाकडे लक्ष ठेवणं. सामाजिक परिस्थिती काय असते, आपले नातेवाईक, मित्रमैत्रिणी अभ्यासू आहेत का, त्या सगळ्या लोकांपासून आपल्याला आणि आपल्यामुळं त्यांना एकमेकांचा थोडाफार उपयोग की आपल्या ध्येयाकडे जाण्यासाठी झाला पाहिजे असं मला प्रामाणिकपणे वाटतं. याआधी मी गुप्तवार्ता अधिकारी, सी आय डी, अजून भरपूर काही सरळ सेवा होत्या, वनलेखापाल, P S I, S T I, S O याच्या प्रिलिम्स दोन हजार सोळाच्या सत सतराला दोन वर्ष सलग करत होते. त्याच्यानंतर थोडा गॅप घेऊन दोन हजार एकवीसची दिली, दोन हजार बावीसची दिली आणि तेवीसचं तेवीसला मला हा रिझल्ट आला. याच्या पाठीमागं जे अपयश येत होतं त्या अपयशाला फेस करताना खूप सारे अडचणी होत्या की विचारांचं अगदी समुद्रमंथन व्हायचं की नाही, आपण घेतलेला निर्णय चुकीचा आहे की काय आणि आता परत प्रायव्हेट जॉबकडं वळावं लागतं का काय. पण आयुष्याला ए एक कलाटणी मिळण्यासाठी हे फार गरजेचं होतं आणि त्याच्यातून त्या अपयशातून यशाकडे जाण्यासाठी पॉझिटिव्ह गोष्टी करण्यासाठी एक यूट्यूबवरती चॅनल आहे भजन मार्ग प्रेमानंद महाराजांचं, ते मी डेली ऐकते. शिवाय आईशी खूप गप्पा मारते. सगळं जे काही मला अनुभव येत आहेत, वाईट चांगले, मला काय करावं असं वाटतंय, मला त्रास होतोय अभ्यासाचा, जे काही असेल ते आई माझी खूप चांगली मैत्रीण आहे. शिवाय माझ्या मैत्रिणी पूनम खंडेलवाल, ज्योत्स्ना राजगे, मी सांगितल्याप्रमाणे रुपेश खामकर, माझी फॅमिली, यांनी सगळ्यांनी त्याच्यात माझ्या प्रत्येक अडचणींना मला तोंड द्यायला ताकद दिली की नाही होईल हा विश्वास ठेवला. शिवाय शिवाजी कॉलेजचे सर ताटे सर, जाधव सर, प्रदीप सर हे पण अगदी मार्गदर्शन करताना सोबत होते. या सर्वांचा हा यशात एक वाटा आला. आणि हे यश मिळवताना ते अपयश, जसं यशाचा हा आनंद आहे तसं ते अपयशाचा सुद्धा एक पहिली पायरी म्हणतात तसं त्याच्या अनुभवातून मी शिकत गेले की एक्झॅक्ट अभ्यास कसा पाहिजे. त्याच्यासाठी मागील वर्षाच्या पी वाय क्यू आणि जेवढ्या परीक्षांचा सिमिलर अभ्यासक्रम आहे, सिमिलर सिलेबस आहे, तेवढ्याच परीक्षांचा अभ्यास व्यवस्थित फोकसने केल्यानंतर आज मला हे यश मिळाले. बाकीच्याही काही परीक्षा आहेत त्यांचं रिझल्ट येण्याच्या अगदी अंतिम टप्प्यात आहे की त्याचाही स्कोअर चांगला आहे. आणि ही निवड माझी स्पोर्ट्समधून झालेली आहे आणि ते स्पोर्ट्स सर्टिफिकेट काढताना सुद्धा तेवढाच संघर्ष करावा लागला आहे की यवतमाळला जाणे येणे, कोल्हापूर डिव्हिजनला जाणे येणे, हा सगळा प्रवास एकटीनं करणे, या गोष्टी पण फार इम्पॉर्टंट आहे की माझं आत्ता talathi score one sixty two आहे आणि स्पोर्ट्समधनं हे सिलेक्शन झालेलं आहे. सांगितल्याप्रमाणे मी आधी बी कॉम करून बी एड केलं. का तर मला बारावीनंतर जॉब लागला गौरीशंकर सुखात्मे इंग्लिश मिडियम स्कूलला, C B S E school आहे. आणि तिथं जॉब करत असताना तर काही म्हणजे दिसत होते चिन्ह की हा मी आता परमनंट होणार आहे. मग मी बी एड केलं. बी एड झाल्यानंतर मग मी परत एम कॉमला ॲडमिशन घेतलं आणि हा सगळा प्रवास नोकरी करत करतच केलेला आहे. त्याच्यानंतर असं वाटत होतं की नाही, मला गव्हर्मेंट जॉबमध्ये डायरेक्ट लोकांशी संपर्क आल्यामुळे मी तिथं जास्त काम करू शकते, की माझा इंटरेस्ट ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये आहे हे लक्षात आल्यानंतर मी स्पर्धा परीक्षांकडे वळाले. तो गॅप होता थोडा की मला वाटत होतं दीड वर्षाच्या अभ्यासक्रमात होईल हे सगळं, पण नाही झालं अनफॉर्च्युनेटली. आणि मी प्रायव्हेट जॉबकडे वळाले. पुण्याला इन्फोसिस बी पी एमला मी प्रोसेस असोसिएट म्हणून जॉईन झाले. तिथं प्रमोशन मिळालं, सिनियर प्रोसेस असोसिएट झाले. त्याच्यानंतर मी यार्डी सॉफ्टवेअर लिमिटेड प्रॉपर्टी मॅनेजमेंटची कंपनी, तिथं कंप्लायन्स ऑडिटर म्हणून, असोसिएट कंप्लायन्स ऑडिटर म्हणून जॉईन केलं आणि हा प्रवास तसा सुरू झाला. मग हा जॉब करत असताना मी कॉमर्स स्टुडंट आणि शिवाय इकडे पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशन असं वर्क आहे की तिथं तुम्ही डायरेक्ट लोकांसोबत कॉन्टॅक्ट करता. ज्या काही आपल्या सिस्टममध्ये एक भाग होण्यासाठी मी कॉमर्स स्टुडंट असताना जर का मी प्रायव्हेट जॉबमध्ये काही बदलाव करते तो फक्त माझ्या वैयक्तिक आयुष्यावरती इम्पॅक्ट करतो. पण ज्या वेळेला मी ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये येते त्यावेळेला ती पूर्ण सामाजिक दृष्टिकोनातून मी काहीतरी एक ॲथोराइज्ड पर्सन म्हणून तिथं काहीतरी छोटासा जरी विकास झाला, थोडासा जरी चेंज झाला तर शंभर टक्के मला असं वाटतं की मी त्या पोझिशनला एक सार्थक माझे प्रयत्न करून यश मिळवेन पुढेही.
अर्थात आई हा पहिला गुरु. माझ्या यश अपयश, आपलं बाळ कसंही कितीही चांगलं कितीही वाईट प्रसंगी असो, आई ठामपणे उभी होती. आईला विश्वास होता की नाही आहे काही निर्णय घेतं बाळ कठोर, तरीसुद्धा आईचा ठाम विश्वास होता की नाही दीदी तुझं होणार, नाही दादू तुझं होणार. हे याच्यासोबत माझी बहीण छोटी सारिका दिलीप भुते, तीसुद्धा, तिचे मिस्टर विनायक पवार, त्यांनीसुद्धा म्हणजे हा ठाम विश्वास दाखवला की नाही होणार आहे दीदी तुमचं, तुम्ही करा. कारण की थोडे वैयक्तिक प्रॉब्लेममुळे, वैयक्तिक अडचणींमुळं डिस्ट्रॅक्शन होत होतं, अपयश त्या यशापर्यंत जाण्यासाठी प्रॉब्लेम देत होतं. पण तरीसुद्धा त्याच्यातून माझ्या पूर्ण फॅमिलीसोबत वैयक्तिक आयुष्यात एक जवळची माणसं असतात की जी फार नाही आहेत माझ्या आयुष्यात, पण बाकी म्हणजे धनावडे काकू, माझी मैत्रीण, बेस्ट फ्रेंड माझी लहानपणापासूनची पूनम खंडेलवाल, ज्योत्स्ना राजगे, वर्षा विभुते, रुपेश खामकर सर, या सगळ्यांनी खूप म्हणजे अगदी आर्थिक, मानसिक भरपूर अगदी मोटिवेटेड वातावरण निर्माण करण्यासाठी खूप प्रयत्न केलेत आणि या यशात तेही माझ्यासोबत आहेत आजही, ते ते फार इम्पॉर्टंट आहे. या प्रवासाची सुरुवात या पदापासून झाली आहे, talathi Satara, आणि याच्या पुढे मी अभ्यास करत अजून काही अशा पोझिशनवरती जायला आवडेल की जिथं माझा वैयक्तिक लोकांच्या आयुष्यात मी त्यांच्यासाठी त्यांना जिथं गरज आहे, फॉर एक्झाम्पल काही असेही लोक आहेत की जिथं आपल्याला ॲथॉरिटीशिवाय आपण तिथं बोलू शकत नाही, तर त्या भागात जास्त काम करायला आवडेल की लोकांना नुसतं माहिती असतं की हा talathi ऑफिस आहे, तिथं जाऊन आपल्याला दाखला काढायचा आहे, मग काही talathi हे करतात ते करतात, तर काही असाही विषय आहे ते चेंज करण्यासाठी किंवा ते चेंज नाही पण एक त्या बदलाची सुरुवात, आणि आता इथून पुढं डिजिटलायझेशन होतं आहे त्याचाही उपयोग होईल. आणि वर्ग एक वर्ग दोनच्या परीक्षांचाही अभ्यास करत राहीन पुढे, त्यातही यश मिळवायचा प्रयत्न राहील. आणि लोकांच्या जवळ राहून, कारण की मी पाहिलेलं आहे माझ्या ओळखीमध्ये आहेत असे मांडवेचे पवार मामा आहेत, काही बाकीची लोकं आहेत की त्यांचा प्रॉब्लेम नक्की काय होतो. वैयक्तिक मुलींच्या आयुष्यातसुद्धा काही वळणं अशी येतात की जिथं समाज त्यांना सोबत देत नाही. माझे वैयक्तिक आयुष्यातून मला ते बघायला मिळालेलं आहे. ते प्रॉब्लेम सोडवताना ज्या ज्या ठिकाणी माझी गरज राहील त्या त्या ठिकाणी मी उभं राहून त्यांना अगदी मला जसा या सगळ्या माझ्या परिवाराचा, मित्रपरिवारांचा मला सपोर्ट मिळाला, तसंही मीही त्यांच्या आयुष्यात त्यांना मार्गदर्शन किंवा त्यांना जो काही आर्थिक मानसिक जो काही माझ्या परीनं मला प्रयत्न करता येईल तसे सगळे मदत करण्याचे मी कायम प्रयत्न करीन. परीक्षांना काही घेणं देणं नाही आहे तुमच्या, तुम्ही एज्युकेशनल बॅकग्राऊंडमध्ये तुम्ही किती पर्सेंटेज मिळवले किंवा तुम्हाला कागदोपत्री किती पर्सेंटेज आहेत हे इम्पॉर्टंट नाही. ह्या परीक्षेमध्ये तुम्ही स्वतःला स्वतःचं सोबतचा स्पर्धक ठरवलं तर जास्ती सोपं जातं. म्हणजे आपण स्वतःची स्वतःसोबतची परीक्षा, स्वतःच्या क्वालिटीज, स्वतःची पात्रता स्वतःला माहिती असते आणि त्या स्वतःसोबतची ही स्पर्धा आहे. वैयक्तिक स्वतः रोज शंभर मीटर स्प्रिंट मारायची अभ्यासात. मग एकदम दहा दिवसाचा अभ्यास एका दिवसात होत नसतो, त्यासाठी रोजचा थोडासा प्रयत्न, रोजचा थोडासा प्रयत्न, आज इथं होते, उद्या अजून त्याच्या पुढं जायचं आहे, असं करत करत स्वतःसोबतची स्वतःची स्पर्धा ठेवली तर थोडंसं सोपं राहतं. आणि अभ्यास असा माझा फार नाही आहे स्पर्धा परीक्षेचा सुद्धा. मी सा आधी सांगितल्याप्रमाणे मी pre previous year question paper plus काही पोस्ट अशा आहेत की ज्याचा सिमिलर अभ्यासक्रम आहे, सिमिलर सिलेबस आहे, त्या परीक्षांचाच फक्त अभ्यास करून त्याच्यावरतीच फोकस ठेवून तशा प्रकारे अभ्यास केलेला आहे. त्याच्यासाठी बेसिक रिक्वायरमेंट काय आहे, त्याच्यात सातत्य कसं ठेवायचं, पर्सनल आयुष्यातले प्रॉब्लेम कसे हँडल करायचे हे मी माझ्या मै मित्रपरिवाराकडून शिकले. पण अभ्यासाचं नियोजन कसं करायचं हे फक्त वैयक्तिक त्या विद्यार्थ्याच्या हातात असतं. त्याच्यासाठी मेडिटेशन आणि एक्सरसाइज या दोन गोष्टी फार म महत्त्वाचा रोल हे करतात की अगदी काही नाही जमलं तर अर्धा तास सेल्फ टॉक, की अगदी एक मॉर्निंग वॉकला गेलं आहे आणि काही पहिला फोन लांब ठेवून स्वतःसोबतचं बोलणं फार महत्त्वाचं आहे या परी मा माझ्या दृष्टिकोनातून मला असं वाटतं. आणि अजून दुसरी गोष्ट की आपण जे करतोय त्याचं आत्मपरीक्षण, की आजच्या दिवसात आपण स्वतःला किती त्या अभ्यासाला जस्टिफाय केलं आहे का, की आजच्या दिवसात मी अभ्यास खरोखर तेवढा केला आहे का, की मी नुसतंच अक्षरांवरून डोळे फिरवलेत आणि मी जे वाचलं आहे ते मला आठवतं आहे का, मग माझं लक्ष ते वाचताना होतं का, संध्याकाळी रोज त्याचं एक स्वतःचं आत्मपरीक्षण एक पंधरा वीस मिनटाचं केलं तर दुसऱ्या दिवशी ते मोटिवेट करतं की नाही काल फार कमी पडलं आहे, आज थोडं जास्त पळावं लागेल. या गोष्टीचा शंभर टक्के फायदा होतो. दुसरी गोष्ट, मोबाईलचा खूप वापर म्हणजे जिथं रिक्वायर आहे तिथं यूट्यूबवरती फ्री अवेलेबल व्हिडिओ आहेत. संदीप आरगडे सर, त्यांचाही या यशात वाटा आहे की मी माझं मॅथ्स रिझनिंग त्यांच्यामुळं चांगलं करू शकले. उमेश कुदळे सर हिस्ट्रीचं, त्यांच्यामुळं मला उपयोग आला, उपयोग पडले फार. अशा म्हणजे खूप काही आहे आपल्या आजूबाजूला की जे आपल्याला फ्रीमध्ये अवेलेबल आहे. कुणाचा तरी क्लास केला, कुणाचा तरी एज्युकेशन म्हणजे काही कोर्सेस केले म्हणून आपल्याला यश मिळतं असं नाही आहे. मी वैयक्तिक कुठलाही क्लास केलेला नाही. हे सगळं self study plus so social media म्हणजे यूट्यूब आणि मार्गदर्शन करणारे सहकारी यांच्यावरती हे यश मिळालेलं आहे. वास्तव आहे हे. आणि सोशल मीडियापासून दूर होते, पण यूट्यूबचा मला अभ्यासात मी फायदा करून घेतला की जे फ्रीमध्ये मिळालं त्याचं युटिलायझेशन चांगल्या प्रकारे केलं आणि वैयक्तिक कॉर्पोरेट जॉबमधला अनुभव, त्या अनुभवाच्या जोरावरती की आपल्याला हे मिळवताना का मिळवायचं आहे, कशासाठी मिळवायचं आहे, ते ध्येय समोर ठेवून आज मी इथपर्यंत पोचली.